स्वादिष्ट असे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर चला तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी फेवरेट रेसिपी. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर चला इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, आवडीनुसार गूळ घेतलं लागणार आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत, खसखस, वेलची पूड आणि जाय. बाहेरच्या कोटिंगसाठीचं साहित्य गव्हाचं पीठ, पाणी, दूध आणि केळं लागणार आहे. इथे ना एका पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, म्हणजे एक चमचाभर. त्यावर जो ओला नारळ आहे खोवलेला तो घेतलेला आहे टाकून. नारळावरच लगेच गूळ टाकून घेतलेला आहे ताईंनो आणि मस्त असं ते परतळून घेतलेलं आहे. तर सगळं एकजीव करून झालं की मग आहे ना ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, त्यानंतर वेलची पूड आणि जायफळ पूड आणि त्यानंतर जी राहते ती खसखस. कारण खसखस ना कधी कधी काय होतं, तवा गरम राहतो आपला पॅन किंवा कढई असते ती गरम राहिली ना की त्याने ती करपते, म्हणून आता झालेलं आहे. आता त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये केळं जे आहे ना ते मॅश करून म्हणजे असं किसून घातलेलं आहे, किंवा तुम्ही मॅशरने मॅश करूनसुद्धा वापरू शकता. लागेल तसं दूध घालायचं आहे. तर दूध इथे मला अर्धी वाटी सगळं लागलेलं, तरीही पिठाला अजून पाणी घालून मळावं लागलं. आणि चवीनुसार, हो ह्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं राहून गेलं आहे, माझ्याकडनं राहून गेलेलं आहे, मी तुम्हाला सांगते की ते आठवणीत घाला. पहा मस्त असं मऊसूत गोळा तयार झालेला आहे आणि ते सारण बघा खूप छान झालेलं.
पाहू शकता मस्त असं रेष दिसते ना फुलं फुलं.
आता थोडा एक 10 मिनटं रेस्ट केल्यानंतर हे घेतलेलं आहे आणि सारण आणि त्याचं बघा छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता एक गोळा घेऊन आहे ना आपल्याला पुरीसारखा लाटायचा आहे, म्हणजे एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे आणि एकदम जाड पण नाही राहिला पाहिजे. त्यामध्ये आहे ना मी 2 चमचे सारण भरून घेतलेलं आहे आणि छान अशा पाकळ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर जे आपण पाकळ्या बनवतो ना त्या मी 7 किंवा 11 पाकळ्यांचा असा मोदक तयार करत असते. तर इथे मी 11-11 पाकळ्या केलेल्या आहेत आणि पाहू शकता मस्त असं स्मूथली एकदम घाई नाही करायची, हळूहळू अगदी एक एक पाकळी अशी जॉईन करत घ्यायची आणि पाहू शकता मस्त असा मोदक रेडी आहे. आता इथे दुसरा एक मोदक अजून मी करून दाखवते, तर तो पहा. आणि ह्याची गंमत कशी झाली माहिती आहे का, एक वर्ष ना आमच्याकडं म्हणजे असे भरपूर केळी पडतात ना आपल्याला देवासमोर, कोणी कोणी आणतं का केळी वाहतं, तर ते खूप साचलेले आणि काय करायचं, तर मला दुपारनंतर वेळ असतो, तर मी ह्या टाईपचे मोदक तयार केले. आता 3 ते 4 वर्ष झाली माझ्या ह्या रेसिपीला. मी स्वतःच ही आयडिया शोधून काढली आणि त्या केळ्यांचे मोदक किंवा ह्यामध्ये ना शिंगोळ्यासुद्धा मी बनवते. तर इथे सगळे मोदक रेडी करून घेतलेले आणि आता इथे मस्त पाणी उकळून झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पळसाचं पान किंवा हळदीचं पान असतं बघा, ते घ्यायचं, टेस्ट खूप छान येते, तो सुगंध असतो ना तो मला आवडतो. तर मस्त असे मोदक आपले वाफूनसुद्धा झालेले आहेत, तर पाहू शकता आणि खायला इतके टेस्टी झालेले ना, खूपच छान. तर चला ही रेसिपी मोदक रेडी आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि कमेंट करायला, लाईक करायला विसरू नका.